नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि <coughs> महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा. प्रत्येकानं हा व्हिडिओ much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, ऐकत राहा. जे काय आता काम चाललेलं आहे, काय होत आहे किंवा ह्याबद्दल तुम्हाला ह्याच्यातनं माहिती मिळत असते आणि त्या माहिती ऐकून आपणाला मार्ग कसा मिळेल, आपलं काम कसं सहज होईल हे प्रत्येकानं पाहिलं पाहिजे. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअरही करत राहा. म्हणजे तुम्हाला RTOचं काम, आपली वाहनं आहेत, कायद्यातने अनेक बदल झालेला आहे, त्याच्यामुळं इथं मोठं संकट निर्माण झालेलं आहे. इकडं जर एक फोटो काढला तर 10-10, 20-20 हजार रुपयेपर्यंत फाईन येतो. म्हणजे इथं सगळं बेदरकारपणे काम चालत असतं आणि आपण त्याच्यातून कसं वाचणार किंवा आपण त्याच्यातून आपलं नुकसान होऊ नये, आपणाला दंड बसू नये, ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो. आता जर दंडाची प्रक्रिया ही अशी आहे, तुमचा वाहनाचा एक जरी पेपर अपुरा असेल तरी तो ऑनलाईनला दंड जुडलेला आहे, हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणजे आपणाला पहिली काळजी काय घ्यायला पाहिजे, आपल्या वाहनाचे पेपर अपडेट हे ठेवायलाच लागणार आहेत. म्हणजे मुदत संपायच्या, समजा इन्शुरन्स संपायच्या अगोदरही आपणाला इन्शुरन्सची अपडेट करून घ्यावं लागेल. पासिंग संपायच्या अगोदरही आपलं फिटनेस नूतनीकरण करून घ्यावं लागेल. आपल्या वाहनांचे परवाने असतात, ते परवाने वेळेत नूतनीकरण करून घ्यावे लागतील. आपली लायसन संपायच्या अगोदरी 8-15 दिवस नूतनी करून घ्यायचे असतात. प्रत्येक काम, कुठलंही काम असलं तर तुम्ही महिनाभर अगोदरी करू शकता. म्हणजे आपल्या वाहनाचे पेपर संपल्यावरतीच आपण ते लायसन नूतनीकरण करायचं किंवा आपल्या वाहनाचं परमिट नूतनीकरण करायचं किंवा आपला फिटनेस नूतनीकरण करायचं, असं काही नसतं. एक महिना अगोदरी आपणाला सवलत असते. आणि मग बऱ्याचशाच लोकांच्यात एक भ्रम झाला आहे, पेपर संपले तरी एक महिना सूट असते. अशी कुठलीही सूट नसते. तुम्हाला एक दिवसाची सुद्धा सूट नसते, हे लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकानं. कारण हा एक लोकांच्या समज झालेला आहे की पेपर संपल्यानंतर तुम्हाला एक महिन्याची सूट असते. आता पेपरलेस सेवेनं आपले लायसन वगैरे सगळी नूतनीकरण होतात. मग काय बरीचशी गुरुमंडळी आहेत, ते पावती फाडून देतात आणि म्हणतात, हा ह्या पावतीवरती चालव, तुला पावतीचं हे झालं. अरे बाबांनो, पेपरलेस सेवेमुळं आपणाला लायसनची PDF करायची आहे, ते लायसनच RTOला द्यायचं नसतं. रिन्यू करायचं असून द्या, डुप्लिकेट असून द्या किंवा अन्य कुठलंही काम असून द्या, RTOला लायसनच द्यायचं नसतं. हे पेपरलेसनं काम चालतं. म्हणजे तुम्ही त्या अगोदर 15 दिवस महिनाभर केलं तर तुम्हाला ते लायसन तुमच्याकडेच असतं ना, लायसन द्यायचंच नसतं. आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं OTPद्वारे हे काम होतं.
आपले लायसनची फोटोग्राफी, म्हणजे हे PDF बनवायचे असतात. आणि तुमचं ते लायसन नूतनीकरण करून आता 8 दिवसातच तुम्हाला घरी येतं. त्याच्यामुळं तुम्हाला पेपर संपायच्या अगोदरही हे काम करायचे आहेत. आणि मग ते गुरु लोक सांगतात, हे पावती ये चलता है लायसन अभी 6-6 महिना आता नाही. आणि प्रत्येकाचे पत्ते मात्र बदली करा, ताबडतोब बदली करा. आणि तुमचे पत्ते जर तुमचे बराबर नसतील तर तुमची RTOला रिटर्न RC book जातात, लायसन्स जातात आणि मग ती तुम्हाला परत आणण्यासाठी पुन्हा तुम्हाला तिथं फी भरावी लागते. हातातनं कुठलंही दिलं जात नाही. आजही सर्वजण फसवणूक करतात, मी बाय हँड देतो लायसन जरी पोस्टात परत गेलं तरी, परंतु बरीचशीच मंडळींचे पत्तेच नाहीत. आजही 30% 40% लोकांचे पत्ते नाहीत, ही मोठी टक्केवारी आहे. आणि मग ते लोक काय करतात की पोस्टमनला 100 रुपये द्यायचे, त्याला फोन नंबर त्याच्यावरती असतो की मग खालीवली करायचं आणि हे घ्यायचं. पण त्याहीपेक्षा आपण जिथं राहतो तो पत्ता कायदेशीर मार्गानं तुम्हाला तात्काळ बदली करता येतो शासन दरबारी. आणि तो पत्ता बदली करायचं हे आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे. आणि मग आता नवीन एक कायदा बी बनतो आहे. जर तुमचं कुठलंही RC book समजा रिटर्न गेलं पोस्टानं किंवा तुमचं लायसन रिटर्न गेलं तर 1000 रुपये दंडाची तरतूद आता कायद्यात होती आहे. मग पुन्हा तुम्ही काय 1000 भरणार आहे का? त्या वाटणीचे पत्ते बदली करा. आता काही मुंबईचे रिक्षावाले आहेत, मुंबईचे रिक्षावाले जागेच्या अभावी वसई, विरार, कल्याण, कर्जत, खोपोली, अलिबाग याही पुढं जाऊन मी सांगतो की सातारा, सांगली, कोल्हापूरला सुद्धा राहायला गेलेले आहेत. आणि इथं परमिट रस्त्यावरच कुठं गाडी पडली आहे किंवा दुसऱ्याला चालवायला दिलेत, कायद्यानुसार परवानाधारकाला एक पाळी चालवावी लागते. आणि जर दुसऱ्याला दिलेलं असेल परमिट आणि हे तपासणीत घावलं तर ते परमिटही कॅन्सल होतं ना. मग तुम्ही चेंज ऑफ ॲड्रेस ही कायद्यात तरतूद आहे आणि ते मुंबईचे RTOवाले देतात की आता समजा वसई विरारला जे काही रिक्षावाले राहतात त्यांनी तिथलं आधार कार्ड करा, जिथं राहता जागा घेतलेले आहेत लोकांनी, तिथं घरं आहेत, 10-15 वर्ष झालं तिथं राहत आहेत ते, आणि तिथलं आधार कार्ड करा, त्यानंतर तुमचा लायसनचा पत्ता तात्काळ बदली करा आणि मग चेंज ऑफ ॲड्रेसची NOC मुंबईच्या RTOकडून घ्या. आणि मग ते विरार RTO म्हणा, कल्याण RTO, तुम्ही जिथं राहता तिथल्या RTOला ते नोंद करा. चेंज ऑफ ॲड्रेस NOC तात्काळ मिळते, त्याच्यात तुम्हाला कुठलीही अडचण झाली होणार नाही आणि कायदा नाही, कायदा झालेला आहे ना तो. त्याच्यामुळं प्रत्येक रिक्षा चालकांनी मुंबईतले जे मुंबईच्या बाहेर राहण्यासाठी गेले त्यांनी हे काळजीपूर्वक आणि जबाबदारीला लवकर काम करा. रिक्षावाला तर म्हणतो आम्हाला पकडायला तेव्हा बघू, म्हणजे तुम्हाला ज्या टायमाला हवालदार पकडतात, फाईन मारतात, तुमच्या गाड्या ब्लॉक करतात, म्हणजे पुन्हा ते पैसे भरत बसणार का? ब्लॉक काढण्यासाठी तुम्हाला 2-2 3-3 चकरा माराव्या लागतात. मग पुन्हा हा कागद आण, तो कागद आण. जर तुमचे पेपर जुने नसतील ज्या टायमाला पकडलं होतं त्या टायमाला ते पेपर जर दावले नाही तर तो फाईन मारतात ना. मग हेही प्रत्येकानं लक्षात घ्या. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपल्या वाहनाची पेपरची काळजी घ्या. आणि मग आता सिग्नल तोडू बी नका काय, कारण प्रत्येक ठिकाणी सिग्नललासुद्धा मोठ्या पद्धतीत कॅमेरे आहेत आणि आपली गाडी कॅमेऱ्यात कैद होते आणि मग वाहतूक विभागाचे सुद्धा फोटो येतात. आपण जर नो पार्किंगमध्ये गाडी उभा केली असली किंवा नो एंट्रीतनं गेलो तरी फोटो काढतात, म्हणजे आपणाला दंड भरावाच लागतो. मग असे नियमसुद्धा हे प्रत्येकानं पाळणं हे सुद्धा गरजेचं आहे. आता रिक्षा टॅक्सी चालकाने तर भाडं नाकारूच नाही. भाडं जर तुम्ही आता नाकारलं तर तुमचं 3 महिन्यासाठी लायसन्स सस्पेंड होतं आणि पुन्हा 3 महिन्याच्या त्या पिरियडमध्ये पुन्हा जर भाडं नाकारलं तर पुन्हा 3 महिने परमिट बी सस्पेंड होतं ना. म्हणजे कायदं जे आहेत ते कायदे पाळूनच काम करायचं असते. मग जर असं पकडलं किंवा आता बरीचशीच मंडळी म्हणतात, रिक्षावाले तर सर्रास म्हणतात, हवालदार काय करतोय, हवालदार काय करतोय. अरे बाबा, हवालदार आता काय करतोय? हवालदार खाली फोटो मारतोच जातोय. म्हणजे हवालदार तरी आता म्हणतात आम्हाला उज्जत तरी घालायचं काय काम आहे, आम्ही फोटो मारला सोडून दिला, तो भरेल तिकडं जो काय फाईन असेल ते. ही ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपल्या वाहनाचे पेपर हे अपडेट ठेवा. आपण किती जरी म्हणलं गलती ही होतेच माणसाच्या हातून, मी तर ह्या मताचा नाहीच, गलती कोणाचीच होणार नाही, परंतु सांभाळून आपली वाहनं चालवायची आहेत. आणखीन आपले वाहनाचे पेपर मात्र प्रत्येकानं अपडेट ठेवा. जर पेपर वाहनाचे अपडेट असतील आणि कधी तुम्हाला हवालदारनं पकडलं, हवालदार मग फोटो काढेल. पेपर ओके असल्यानंतर जर तुमचा फोटो काढला तर जास्तीत जास्त तुम्हाला 500 रुपये फाईन येतो. पण जर पेपर नसतील, समजा PUC नसतील, तर ते 1000 रुपये जुडले जातात ना. तुमच्या वाहनाचं परमिट संपलं असलं तर 10,000 रुपये जुडले जातात, 10,000. म्हणजे 5,000 परमिट तुमचं नूतनीकरण नाही म्हणून, आणखीन तुम्ही रस्त्यावर गाडी काढली म्हणून 5 5 आणि 5 10,000 होतात. समजा तुमच्या ड्रायव्हरकडे लायसन नसेल, रिक्षाच्या ड्रायव्हरकडे लायसन नसेल, रिक्षाच्या टॅक्सीच्या, म्हणजे कुठल्याही वाहनाचे, ते काही रिक्षावाल्यांच्यासाठीच कायदा असं नाही, तरी मोठा दंड आहे. म्हणजे दंड हा अशा पद्धतीनं बसत असतो. आणि मग हे RTO अधिकारी, वाहतूक अधिकारी, शासनाचे अधिकारी, तुम्ही कुठं घावल तिथं मग कायद्यात घावला की मग ते कायदे लागू होतात. हे मात्र तुम्ही विसरू नका. प्रत्येकानं आपली वाहनं काळजीनं चालवा. रिक्षा टॅक्सी चालकांनी भाडी नाकारू नका. आणि रिक्षा टॅक्सी चालकांना कुणाला परमिट काढायची असली तर अजून परमिट बंद झालेली नाहीत, परमिट बंद होतील. लायसन बिल्ले काढा, तुम्हाला परमिट घ्या.
आणि स्वतःची रिक्षा घ्या. दुसऱ्याचं परमिट भाड्याने घेण्याची काय गरज आहे? तुम्ही 3-4 वर्षात तुमचं लोन फेडणार, हेही प्रत्येकानं लक्षात घ्या. कुणी परमिट काढायचे काढा. मुंबईतले रिक्षा जे वसई विरारला राहतात त्यांनी तात्काळ चेंज ऑफ ॲड्रेस करून घ्या. जी तुमची आता कामं प्रेझेंट समयला होतात ती तुम्ही करायची आहेत आणि ही कामं करूनच आपला व्यवसाय आपण करायचा असतो आहे. आणखीन मग त्याच्यातूनच आपणाला दंडात बिंडात कुठं जाऊ नये, हेही प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, त्याला शेअर करा, म्हणजे तुम्हाला माहितीही मिळत राहते. जवळजवळ 2,500 2,750, 3,000च्या आसपास व्हिडिओ आहेत, पाहत राहा. त्याच्यात तुम्हालाच माहिती होईल. पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, म्हणजे तुमचं कुठलंही पैसे जाणार नाहीत. खाली आता गुरु गुरु करायचं नाही, आपल्याच मोबाईलवरनं सगळी कामं करायची आहेत. पेपरलेस सेवा आहे, पेपरच शासनाच्या अधिकाऱ्यांना कुठला द्यायचा नाही. प्रत्येकानं आपल्या सुरक्षतेची बी काळजी घ्या, आपल्या वाहनाच्या पेपरची काळजी घ्या, भाडे बी नाकारू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.